आमचे मित्र श्री रवींद्र घावडे यांनी ऑपरेशन सिंदूरवर एक कविता केली, हिंदीत कविता आहे. त्या कवितेचे शब्द आहे पहा. यह स्वर्गभूमि है पहचान हमारी, शर्म कर बेरहमी मत कर, मत कर मत कर, यह स्वर्गभूमि है पहचान हमारी. एकच कडवं सांगतो मी. शुद्ध निर्मल और पाक सा जो अभिन्न अंग भारत का, क्यों आतंक की पहचान बना, शर्म कर बेरहमी मत कर, मत कर मत कर. 4-5 कडव्याची कविता आहे आणि त्यांनी ती कविता मला पाठवली. आणि खरं सांगू, विस्मृतीतले क्षण जागृत झाले. काय, मी वसंत नाईक विद्यालयात 68 साली लागलो. 68 ते 73 या शाळेत मी शिक्षक म्हणून काम केलं. त्या शाळेनं मला बरेच अनुभव दिले. रुईची शाळा आहे ही. रुई आपण पाहिलं मागं, हे मुकुंदराव राऊताचा वाडा, हे मंदिर नरसिंहाचं, हे आपण पाहिलं आहे. या शाळेनं मला बरंच शिकवलं, बरंच. काय होते, 68 ते 73 या काळात जे जुने शिक्षक आहेत त्यांना माहीत आहे खेड्यातले, की BSc mathematics भेटत नव्हतं. BSc agriculture भेटायचे, BSc biology भेटायचे. आणि विषय होता गणित, हिंदी, त्यामुळं गणिताची मोठी पंचायत पडे. फिजिक्स वाटल्यास कसं तरी, पण फिजिक्स आणि गणिताची मोठी फिकर पडत होती. त्यात काय होता, आम्हाला तो निकाल घेणं आवश्यक होतं. आणि म्हणून आमच्यापैकी ज्यांना जमते बायोलॉजीचं, ॲग्रिकल्चरचं BSc, ते विज्ञानाची बाकी प्रयोगशाळा वगैरे ते सांभाळत असत. तर गणितासाठी आमचं जुनं मॅट्रिकचं ते कामात पडलं. मग काय होतं, आम्ही मॅट्रिकला ज्यावेळेस होतो मी 56 ते 61पर्यंत, त्यावेळेस आम्हाला गणित सायन्स होतं. आणि गणित सायन्स म्हणजे गणित सायन्स सगळे विषय होते. तर ठीक त्यावेळेस आमचं ज्ञान यावेळेस कामात पडलं. शाळेचा निकाल नाही पडू दिला. काय एखादा पोरगा नापास होत जाय, 5 वर्ष पाहिलं. आणि सेंटर माहीत होते, या आताचे मॅट्रिकचे सेंटर अलग. त्यावेळेस आमच्या वेळेला एका पोरानं मांडीवर लिहून आणलं तर त्याला तिकीट केलं होतं, असे सेंटर. तरी त्या घावडे सरच्या निमित्तानं हे अनायासे जुनी आठवण आली. या शाळेनं मला बरंच शिकवलं आहे. सगळे विषय त्यांनी हिंदीत कविता पाठवली आणि हिंदीत मी शिकवलं आहे. हिंदीत हे घेतले आहे, निकाल घेतले आहे. गणित मी शिकवलं आहे मॅट्रिकला. असं त्यावेळेस सगळ्या भागवा लागत जाई, कारण शाळा तर चालली पाहिजे. BSc भेटत नव्हती, हां, बायोलॉजी भेटत होते, ॲग्रिकल्चर भेटत होते. त्यामुळे त्यांना कसं तरी करून, कसं तरी ॲडजस्ट करून सगळं करावं लागे आणि निकालही घेतल्या जात. असो, गावडे सरच्या या कवितेमुळं एक जुनी स्मृतीतला हा क्षण आठवला की अशाही शाळा होत्या. या शाळेनं आम्हाला पक्कं बनवलं आहे. कुठेही फेका, काहीही करा. असो, इथं थांबतो.